नमस्कार, मी जयश्री. तर तुमचं ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, तर मी केक बनवते आणि काल मी केक बेस बनवून ठेवला होता आणि आज फक्त त्याला आयसिंग करायची आहे. तर आयसिंग मी करून घेतलेली, त्याला जे काय म्हणतात त्याला क्रम क्रो कोटिंग ते केलेली आहे आणि थोडीफार जे खिडक्या दरवाजे आहे गाडीच्या त्याला थोडंफार डेकोरेट केलं आहे व्हाईट क्रीमने आणि चॉकलेट, बस एवढंच वापरलेलं आहे. आणि चला आता पुढची आयसिंग करते, जेवढं दाखवता आलं तेवढं मी करते. आणि कसं आहे, तिसरा बड्डे तरी सुद्धा माझ्या मुलाला गाडीचाच केक हवा आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, मागच्या वर्षी ब्ल्यू कलरची बनवली होती, यावर्षी रेड कलरची बनवते. तर मागच्या वर्षी मला गावाला जायचं होतं दुसऱ्याच दिवशी, तर खूप घाईत मी बनवलं होतं. तर आज थोडं निवांत आहे म्हणून थोडंसं फिनिशिंग आणि थोडंसं डेकोरेशन व्यवस्थित करणार आहे.
तर क्रीम कमी बहुतेक असं वाटतंय मला, तर मी याला आउटलाईन करते. बघा, आधी चॉकलेटने आउटलाईन केली होती, आता रेड कलरची करायची होती, पण मला वाटत नाही की पूर्ण पुरेल. बघूया पटपट याला.
तर आयसिंग करताना मी काही विकत पिशव्या वगैरे आणत नाही, फक्त माझ्याकडे नोझल आहे. तर मी नोझल घेतले होते दोन. तर मी कसं माझ्या सोसायटीमध्ये राहते, तर तिथं एका मुलीने मागितलं होतं की ताई मला दे करायला, तर ते काहीतरी वेगळंच झालं, तिच्याकडे दिलं तर तिने काहीतरी तिसऱ्याकडे दिलं आणि असं करता करता ते नोझल जे आहे ते एकदम बॅड क्वालिटीचं माझ्याकडे आलं आहे आणि त्याचं व्यवस्थित फूल पण पडत नाही. पण म्हटलं चला आपण किती कसे केक बनवतो, वर्षातून दोन ते तीन केक मी बनवते आणि मग त्याच्यावरतीच काम धकवते आहे. बघा असं हे नोझल आहे, त्याचं व्यवस्थित फूल काही पडत नाही, पण मग ठीक आहे. आणि उन्हाळा खूप आहे त्यामुळे काय होतंय, हा क्रीम आहे तो लवकर पातळ होतोय. फ्रीजमध्ये मी ठेवला होता आणि आपल्या हाताची गरमी त्याच्यामुळे अजूनच त्याला पातळपणा येतो. तर म्हटलं चला आधी आउटलाईन करून घेऊया, कारण क्रीम परत परत बीट करायला पुरत नाही. बीट करायला अगदी वाटीभर क्रीम तरी लागतो आणि वाटीभर क्रीम केला तर मग थोडासा क्रीम वापरायचा असतो, मग बाकीचा फेकावा लागतो. असा घरच्या घरी केक बनवायचा असलं तर अगदी परफेक्ट मापामध्येच आपल्याला ते करावं लागतं आणि थोडंफार ॲडजस्टसुद्धा करावं लागतं. मग त्यासाठी म्हटलं रेड कलरचं आपण जे आयसिंग करतोय तर ते पुरेल की नाही मला खात्रीच नव्हती, तर ते ख तसंच झालं होतं की पुरतच नव्हतं. तर मी आधी आउटलाईन करून घेतली होती सगळ्या ठिकाणी आणि जेवढं उरेल तेवढं मग म्हटलं चला कव्हर करूया, असं मी केलं होतं. आणि तर गाडी तशी तर खूप छान दिसायला झाली होती आणि चवीला खूप टेस्टी झाली होती. तर मी कधी केकचा क्लास वगैरे लावला नाही, पण मी यूट्यूबवरती शिकले होते बघून बघून. आणि खरं तर आधी शिकणाऱ्या बायकांना जरी विचारलं ना की तुम्ही हा क्रीम कुठून आणला, की या क्रीमला काय म्हणतात, तसं कोणीच माहिती आपल्याला देत नाही. तर या क्रीमला आयसिंग क्रीम असं म्हणतात. जर कुणाला घ्यायचं असेल तर केकचं एक शॉप असतं होलसेल मार्केट म्हणून, तर तिथं जाऊन आपल्याला हा क्रीम मिळतो. तर त्यांना सांगायचं नॉन डेअरी क्रीम पाहिजे असं मग ते देतात आपल्याला. आणि बघा क्रीम वितळतो आहे, त्याच्यामुळे फिनिशिंगसुद्धा बिघडते आहे, पण आपल्याला घरीच खायचं आहे त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तर मी पटपट करून घेतलं आणि संध्याकाळचा मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. आणि मी चॉकलेट बेससुद्धा आणलेला होता, तर त्या चॉकलेटने मला आता डोळे काढायचे आहे. तर चॉकलेटची जे आहेत ना दोन बार मिळतात, ते अर्धा अर्धा किलोचेच मिळतात, त्यापेक्षा कमी मिळत नाही. आणि एक असतं डार्क चॉकलेट, एक असतं व्हाईट मिल्क कंपाऊंड असं असतं ते. तर मिल्क कंपाऊंडच आणते मी, डार्क चॉकलेट आपल्याला खाल्लं जात नाही. आणि बघा मुलांची अशी मस्ती चालू होती, आम्हाला पण चॉकलेट खाऊ घाल म्हणून. तर असं मी कोणाच्या थ्रू त्याच्याच याच्यामध्ये टाकत होते. आणि मग भूमीला तर क्रीमच आवडतो जास्त, तर ते क्रीम खात होती. तर एवढा क्रीम उरलेला होता, तर ती म्हणे मम्मा मला खायचं. म्हटलं ठीक आहे खाऊन घे, कारण असाही तो काही उपयोगात येणार नव्हता, तो खूप जास्त पातळ झालेला होता. आणि मग लाईट, ज्या गाडीचे लाईट मी बनवले होते, तर म्हटलं गाडीला आपण असे छोटे छोटे जे माझ्याकडे सिल्वर कलरचे बॉल होते ते चिपकवले, त्याच्यामुळे एक वेगळाच लुक त्या गाडीला आला आणि खूप छान दिसत होती. आणि माझा डन्यनिश तर खूपच खुश झाला होता. आणि जर कुणाला माहिती हवी असेल ना केक कसा बनवायचा किंवा त्याला कोणते कोणते साहित्य लागतं, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच सांगेल. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये होलसेल दुकान कुठे आहे जर कुणाला खरंच माहिती हवी असेल तर मग कमेंट करा, मी तुम्हाला माहिती देऊन देईल किंवा त्याचं लोकेशनसुद्धा सेंड करू शकते. तर बघा असं काहीसं आपला केकचं तयार झालेला होता गाडीचा केक. तर मी हे यूट्यूबला सर्च केली होती डिझाईन, तर मला ही डिझाईन आवडली होती म्हणून मग मी अशी डिझाईन केली. तर केक दिसायला जितका सुंदर आहे तितकाच चवीलाही खूप छान झाला होता. आणि मी नेहमी केक बेस हा चॉकलेटचा यूज करते आणि व्हॅनिला आणि चॉकलेट असे दोन प्रकारचे मिळतात, त्यामध्ये आपण फ्लेवर ॲड करू शकतो. तर फ्लेवर फक्त काय असतं त्याच्यामध्ये ते हे असतं जेली असते ना, तर ते जेली वापरून याचं केकचं वेगवेगळे फ्लेवर बनवता येतात. पण मला असं सिम्पल चॉकलेट केक आवडतो, मलाच काय माझ्या घरामध्ये सगळ्यांना असाच आवडतो, मग मी अशाच प्रकारे बनवत असते. तर केक कसा झाला नक्की सांगा.
केक तर बनवून झालाय, पण पसारा एवढं झालाय ना की खूप जास्त, आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर केक जो आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून देते पटकन. मध्ये जाऊ दे.
अजून अजून
लागेल ना रे.
डन्यनिश इकडे बरं, भूमी बस चक्कर येतील. इकडे डन्यनिश, तू कोणा कोणाला चॉकलेट दिल्या?
नाही तुझ्या आवडीचं.
फ्रेंड्सला आणि मॅमला दिल्या होत्या. तुझे फ्रेंड्स काय म्हटले तुला?
Thank you.
Thank you म्हटले.
टेंगे टेंगे
आणि हॅपी बर्थडे नाही म्हटलं का ज्ञानिशला?
नाही.
टेंगे टेंगे.
का
गाणे बघ. टेंगे टेंगे
डन्यनिश? ए ना,
टेंगे टेंगे टेंगे
तू किती इयरचा झाला रे?
टेंगे टेंगे
टेंगे टेंगे
येत नाही
तेच आलंय पण टेंगे टेंगे पण डीजे वाला नका लावा.
आलाय का?
ते ग्रीन ग्रीन हा तेच आहे.
तेच आहे.
तेच आहे.
इकडे बघ
मम्मीकडे बघ.
आईकडे बघ.
ए दादू, इकडे बघून डान्स कर.
डान्स कर रे, डान्स कर.
डन्यनिश, चेतन मामाचा फोन आहे रे.
ते बाबा.
दोनदा बटन लावा.
डन्यनिश हे बघ, मामा काय म्हणतोय, हॅपी बर्थडे. ते डाउनलोड होत आहे तोपर्यंत हॅपी बर्थडे करून घे.
हॅपी बर्थडे टू you काला कुत्ता.
तर माझा आता स्वयंपाक आवरला होता आणि भांडीकुंडी सगळं झालं होतं. तर जेवणाची तयारी मी करत होते आणि मुलं अजून आलेच नव्हते. तर मग त्यांचा वेट चालू होता. म्हटलं थोडंफार आपलं जे राहिलं आहे ते करून घेते. तर म्हटलं चला. आणि जी काकडी मी आणली होती ती एकदम कडू निघाली, पण म्हटलं ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग मुलांना बोलवायला गेले, तर मुलं का उशीर आली तर बघा ते बाहेर गेले होते सगळे, भूमी त्यांचे फ्रेंड. आणि आमच्या सोसायटीमध्ये जास्त मुलं आय नाही आहेत, म्हणजे खेळायला जेवढे हे असतात ना त्यांनाच मी बोलवलं होतं. बाकीचे फ्रेंड्स पण आहेत, पण खूप गर्दा होतो, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला, विचार केलाच नाही आम्ही जास्त. तर आम्ही घरातल्या घरात आमचं असं छोटंसं बर्थडे सेलिब्रेट केला. आणि दरवर्षी मी बर्थडेला मातोश्री या वृद्धाश्रमात जात असते, पण यावर्षी आमचं काही जमलंच नाही. तिथं काहीतरी थोडंफार दान द्यायचं, तिथं जे म्हातारे असतात त्यांना भेटून यायचं. जर कुणाला माहिती नसेल ना मातोश्री वृद्धाश्रम कुठे आहे, तर ते कांचनवाडीला आहे. तिथं तुम्ही काही दान करू शकता, तिथं धान्य तुम्ही दान करू शकता, तुमच्याकडे साखर असली साखर दान करू शकता, किंवा तुमचं घरचं जे काही पीक निघत असेल, तुम्हाला वाटलं की आपण काहीतरी पुण्य करावं किंवा थोडंसं त्या वृद्धाश्रमामध्ये थोडी आपले हातभार लागावी, तर आपण तिथं करू शकतो दान. तर आज होता पावभाजीचा बेत. तर भाजी बनलेली होती आणि थोडं काम बाकी होतं, म्हणजे मुलं नाश्ता करत होते, तोवर म्हटलं चला आपण पाव कट करून घेऊया. तर मी सँडविच मेकरमध्ये पाव शेकत असते, दोन्ही बाजूने एकाच बाजू एकचदा शेकले जातात. थोडं तूप लावल्यावरती एकदम बेस्ट होतं. तर एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त होतात पाव.
इकडे सर, हा पकड बाबा. हम्म.
अगं त्याचा बर्थडे आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dnyanu, happy birthday to you.
Happy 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 God bless you, may God bless.
To you.
Hooray, hurrah, is a happy, happy birthday, hooray. बोला ना. Is a happy, happy birthday, hooray, hurrah.
इकडे येत नाही झाली वायर. हा,
तू त्याला
Is a happy, happy birthday, hooray, hurrah.
हा, इकडे बघ. बेटा.
Is a happy, happy
जोरात म्हण.
happy
birthday, happy, happy birthday to you.
नीट पाहिजे ना.
हा पाय.
For old ones, for new ones, is a happy, happy birthday.
इकडे इकडे ये परत म्हण Happy happy birthday. भूमी इकडे सरक थोडीशी. हा
हम्म.
Hooray, hurrah, is a happy, happy birthday, hooray, hurrah, is a happy, happy birthday, hooray, hurrah, is a happy, happy birthday, happy, happy
जोरात.
इकडे बघ, इकडे बघ.
birthday to you. For old ones, for new ones, happy, happy birthday.
इकडे पाय, कॅमेऱ्याकडे पाय.
For old ones, for new ones,
बघ, बघ.
असं असं.
happy, happy birthday. For old ones, for new ones, happy, happy birthday,
खाऊ त्याला.
Birthday to you.
happy, happy birthday to you.
बाबा खाऊ घाल. अरे थांब ना.
थांब रे.
मॅडम किती वर्षाचा झाला?
Four.
One two three four. Birthday one.
थांब थांब, हळूहळू.
One two three four.
हम्म.
हा.
वीस मध्ये जास्त वर्ष.
इकडे बघ.
ए, इकडे पाय.
बघ ब- आजोबांकडे बघ.
हा.
Happy birthday DnyanishBirthday, happy birthday DnyanishBirthday.
ते
हम्म, व्यवस्थित बैस.
Happy birthday DnyanishBirthday, happy birthday.
हम्म, तिकडे बघ, तिकडे बघ.
तिकडे बघ. माया
माझ्या कॅमेऱ्याचं याचं खराब झालंय सगळं.
मामा आहे ना.
थांब जरा. खायचं आहे ना, थांब ना जरा. आता सर्व मग खायचं प्लेट. तिकडे बघ.
बाबा मला चिवडा नका द्या.
थोडस सरका.
हा थांब, फरसा.
कोणता चिवडा आहे?
थांब जरा, तिकडे बघ.
इकडे बघ ज्ञानिश.
मम्मी
आबाजवळ बरं, आबाच्या मांडीत बसायचं बाबा.
हा. अरे
भूमी बस बेटा, तू चल ये, बैस लवकर ये.
बस कुमार, बस पटकन.
इकडे थांब रे.
ये चल. थांब रे तू.
केक खायचं.
इकडे बघ.
हा, तिकडे बघ.
हा, तुम्ही पण या चिल्लर पार्टी सगळे.
ये.
सगळे या,
उभे राहा तिकडून ज्ञानू
उभे राहा. Happy happy birthday.
ज्ञानिश तसं नाही करू बेटा, तसं नाही करू.
नाही नाही,
तिकडे बघ, मम्मीकडे बघ. अरे ये ना.
तू येते का इकडून?
नाही नाही, मी असंच येते.
थांब रे, ये ते फोटो बर्थडे बॉय.
बर्थडे बॉय पैसा तो, बर्थडे बॉय पैसा.
ये रे, जा, दे, ये.
गाड्याच गाड्या झाल्या, एक डबल गाडी, कितल्या गाड्या झाल्या. आलं इले तिला नाही.
तर आज होता ज्ञानेशचा बर्थडे, असं छानसा सेलिब्रेट केला आम्ही घरच्या घरी छोटासा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ?
छान.
<laughs> तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.